नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
रवींद्र कला विद्यालय कल्याण आयोजित नृत्यांजली हा कार्यक्रम दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कल्याण येथील प्र के आत्रे रंगमंदिर येथील आठ वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रम कल्याणमधील प्रसिद्ध कथक गुरु सौ स्मिता परांडेकर यांच्या विद्यालयाचा होता. पाऊस आणि कृष्ण वंदे जगद्गुरु या विषयाची प्रस्तुती कार्यक्रमात प्रमुख आकर्षण ठरली. सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माजी आमदार माननीय नरेंद्रजी पवार हे होते. रवींद्र कला विद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींनी नृत्यांजली या कार्यक्रमात पाऊस आणि पावसातील निसर्गाचे वर्णन करत कथक नृत्य प्रस्तुत केले. जवळपास एकूण एकशे दहाहून अधिक विद्यार्थ्यांनी यात सहभाग घेतला होता. वय वर्ष पाच हे अगदी साठ पर्यंतच्या कलाकारांनी प्रेक्षणीय नृत्य सादर केले. कार्यक्रमाच्या वेळी अखिल भारतीय गांधर्व विद्यालयाच्या कथक परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यालयांचे व विद्यार्थ्यांचे कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाच्या उत्तरार्धात या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे कृष्ण वंदे जगद्गुरुम श्रीकृष्णाच्या जीवनावर आधारित एक अविस्मरणीय अनुभव प्रदान करून देणारा कार्यक्रम सादर झाला. यात कृष्ण जन्म, माखन चोरी, कालिया मर्दन, कंसवध, राधाकृष्ण छेडछाड, महाभारत यासारख्या प्रसंगांवर सादरीकरण करण्यात आलं. या कार्यक्रमाला वाद्यवृंद म्हणून एक दिग्गज वादक लाभले. संवादिनी व गायनासाठी श्री अनिरुद्ध गोसावी, तबला श्री हरेकृष्ण रथ, बासरी श्री प्रशांत बानिया, पखवाज विकास कोतकरे यांनी वादनासाठी साथ संगत केली. शिवाय या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज फळके, मेघा भोसले यांनी केले. कल्याणकरांना सुखावणारा अनुभव रवींद्र कला विद्यालयाने दिला असे प्रेक्षकांचे मत होते.
रवींद्र कला विद्यालय हे मी जवळजवळ पंधरा वर्ष शिकवते आहे कल्याणमध्ये. ठाणे आणि शहापूरमध्ये शिकवायचे, आता ते बंद झालेत. आता कल्याणमध्ये मी क्लासेस घेते. एकशे पन्नासपेक्षा अधिक स्टुडंट्स माझ्याकडे शिकत आहेत. आम्ही सेमी क्लासिकल आणि कथक हे दोन्ही क्लासेस घेतो. की सगळ्यांनी क्लासिकल, बॉलिवूड आणि हे सगळं शिकण्यापेक्षा मी म्हणेल की क्लासिकल शिकलेलं कधीही चा जास्त छान, कारण योगा आणि प्राणायाम हे आमच्या क्लासिकल नृत्यामधूनच तुम्हाला बघायला मिळेल. जेव्हा आम्ही एक्झरसाइजेस वगैरे शिकवतो तर ते प्राणायामच केलं जसं जसं Breathe in, breathe out. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ. एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात. म्हणजे हा एक प्राणायाम झाला. अशी आम्ही वेगवेगळे एक्सरसाइजेस सुरू करतो. त्यानंतर मुलींना आवड निर्माण होते आणि मग त्या पुढे जातात. आत्ता मागच्याच वर्षी अखिल भारतीय सांस्कृतिक संघ पुणे यांनी नॅशनल लेवलवर कॉम्पिटिशन्स अरेंज केले होते. आपले जवळजवळ चौदा ते पंधरा ग्रुप्स तिथे गेले होते आणि सगळ्या ग्रुप्सनी किंवा सगळे सोलो, डुएट जे कोणी होते सगळ्यांनी प्राईज पटकावलं आहे. आणि त्यानंतर आम्ही थायलंडला गेलो होतो, म्हणजे इंटरनॅशनल लेवलवर, तिथेही आम्ही बक्षिसे मिळवली आहे. यावर्षी आता अबुधाबीला त्यांचे इंटरनॅशनल कॉम्पिटिशन्स आहेत, बघू आम्ही जमलं तर तिथे पण जाणार आहोत. पारंपरिक नृत्य जर शिकायचं असेल तर मग कथक तुम्ही शिकायला हवं असं मला वाटतं. आणि माझ्या गुरु सौ संजीवनी कुलकर्णी, त्यांचे गुरु पंडित बिरजू महाराजजी, म पंडित मुन्नालालजी शुक्ला त्यांचे गुरु, तर ते ट्रेडिशनल कथक, आम्ही कथक व्यतिरिक्त आम्ही दुसरं प्युअर जर शिकायचं असेल तर मी सांगेल की रवींद्र कला विद्यालय जॉईन करा, कारण तुम्हाला प्युअर कथक शिकायला मिळेल. हा कोर्स सात परीक्षा म्हणता येईल, सात वर्ष नाही, सात परीक्षा, कारण त्यासाठी रियाज, पेशन्स खूप इम्पॉर्टंट आहे. मुलींना असं वाटतं आजकालच्या फास्ट फूड जमान्यामध्ये की शिकलं आणि सहा महिन्यात येईल, असं बिलकुल नसतं. आम्हीही अजून असंच म्हणतो की आम्ही शिकतो आहोत, मी टीचर आहे आणि मला सगळं येतं, मी असं कधीच म्हणणार नाही. अजूनही आम्ही शिकतो आहोत. म्हणून क्लासिकल शिकण्यासाठी खूप पेशन्सची गरज लागते. आणि सात परीक्षा म्हणजे विशारद, that is equivalent to B A, ते तुम्हाला पारंगत करण्यासाठी तुम्हाला खूप रियाज, पेशन्स आणि भरपूर वर्ष, जसं आपण शाळेत जातो स्टँडर्ड फर्स्ट, सेकंड, थर्ड, मग टेन्थ, मग बी ए, बी कॉम, तसंच आहे हे. तिसऱ्या परीक्षेपासून लेखी परीक्षा असते, त्याच्यासाठी मराठी, हिंदी लिहिता वाचता यायला पाहिजे, तर म्हणून त्याचं काही एज क्रायटेरिया पण आहे. त्यासाठी मुलींना मग तेवढं पेशन्स ठेवून रियाज करत राहावं लागतं.
नमस्कार, मी स्मिता हतपल्ले आणि माझी लेक म्हणजे पाच वर्षाची होती तेव्हा तिने जॉईन केलं आणि आता तिसरी एक्झाम देणार आहे आणि दरवर्षाच्या ॲन्युअलमध्ये भाग घेते ती आणि मुलं अगदी म्हणजे अगदी उत्साहाने ह्याच्यात भाग घ्यायला बघतात. म्हणजे त्यांना एवढं आवडतं क्लासला. तिला असं म्हटलं की सगळ्या व्यापातून तू नको क्लासला जाऊ म्हटलं तर नाही, हटकून तिला क्लासला जायचंच असतं. म्हणजे कधीही दांडी मारायची नाही, कधीही नाही, म्हणजे आवडीने ती क्लासला जाते. आणि विशेष म्हणजे ताईंचा एवढा या मुलांना शिकवण्यामध्ये आणि त्यांना सहभागी करून या कार्यक्रमांमध्ये त्यांना जे आणलं आहे त्यांनी, त्या एवढ्या मुली कौतुक करतात, म्हणजे त्यांना फार कौतुक आहे की ताईंनी आम्हाला ह्याच्यात भाग घ्यायला लावलं आहे, ताईंनी आम्हाला हे शिकवलं, आम्ही असं करतो, आम्ही तसं करतो. म्हणजे सतत त्यांचं या क्लासविषयी आणि ताईंविषयींचं बोलणं असतं. म्हणजे त्यांनी पण अगदी मनापासून या मुलांना शिकवलं आहे आणि शिकतायत. अजूनही बऱ्याच मुली आहेत ज्या जॉईन होत आहेत, ज्या जुन्या आहेत त्या परत परत येऊन क्लासला जॉईन होतात, या कार्यक्रमात सहभागी होतात ताईंना मदत करायला. आणि ताईंमुळेच माझी मुलगी या वर्षीच्या अखिल भारतीय जे पुण्याला कार्यक्रम झाला त्याच्यात सहभागी होऊ शकली आणि तिथे तिला प्राईजही मिळालं. तर या गोष्टीचा फार म्हणजे फार आम्हाला अभिमान वाटतो आणि फार कौतुकही वाटतं आणि ताईंच्यामुळेच हे शक्य झालेलं आहे. आणि अजूनही पुढे करायचीच आहे, ही वाटचाल चालूच ठेवायची आहे. आमच्या परीने आम्ही सहभाग घेतच राहू.
The bureau report, Discovery T V News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.